सरकार महाराष्ट्रात निवडणुकीत कर्मचाऱ्यांचा कल कोणाकडे? जुन्या पेन्शनचा मुद्दा परत धुळीत जाणार की काय? सविस्तर वृत्त जाणून घ्या, एकमेकांना शेअर करा. महत्त्वाची बातमी या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांचा जुनी पेन्शनचा मुद्दा आता निवडणुकीनंतर अधिकच धुडीत जाणार का, असा प्रश्न कर्मचाऱ्यांना परत पडत आहे. कारण निवडणुकीच्या प्रचारात महाविकास आघाडी पक्षाने जुन्या पेन्शनचा मुद्दा अधोरेखित केला तर महायुती पक्षाने कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत कोणतीही आश्वासने दिलेली नव्हती. तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी घोषित केलेल्या निकालात कर्मचाऱ्यांचा कल हा महाविकास आघाडी पक्षाकडे अधिक गेल्याचे दिसून आले. कारण त्या दिवशी प्रथम पोस्टल बॅलेटचा निकाल प्रथम जाहीर झाला. यामध्ये महाविकास आघाडी पक्ष आघाडीवर होते. महाविकास आघाडीचे उमेदवार युगेंद्र पवार यांना पोस्टल बॅलेटमध्ये अजितदादा पवार यांच्यापेक्षा अधिक मते मिळाली आहेत. म्हणजे कर्मचाऱ्यांचा कल हा महाविकास आघाडीकडे दिसून आला आहे. याशिवाय इतर ठिकाणी देखील पोस्टल बॅलेटमध्ये महाविकास आघाडी पक्ष आघाडीवर होता. जुन्या पेन्शनचा मुद्दा मग आता काय? तर राज्यात महाविकास आघाडी विरोधी पक्षात असताना कर्मचाऱ्यांच्या बाजूने जुनी पेन्शनचा मुद्दा नेहमीच अधोरेखित करत होते. परंतु आता महाविकास आघाडीचे आमदार कमी आहेत, तर विरोधी पक्षनेताच यावेळी नसल्याने हा मुद्दा रखडणार का, असा प्रश्न कर्मचाऱ्यांना पडला आहे. जुन्या पेन्शनला पर्यायी पेन्शन. महायुती सरकारने जुनी पेन्शनला पर्यायी पेन्शन योजना म्हणजे युनिफाईड पेन्शन योजना अथवा सुधारित पेन्शन योजना यापैकी एक पेन्शन योजना निवडण्याचा निर्णय उपलब्ध करून दिला आहे. परंतु सदर सुधारित पेन्शन योजनामध्ये जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन मिळत नसल्याने कर्मचाऱ्यांकडून जुन्या पेन्शनची मागणी वारंवार होत. तर येणाऱ्या काळामध्ये जुन्या पेन्शनच्या मागणीकरिता आंदोलने मोर्चे होत राहतील काय किंवा कसे, किंवा जुनी पेन्शन हे सरकार देणार काय किंवा कसे, या संबंधाने आपल्याला मुक्त विचार करण्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध आहे. तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन भरपूर सारे कमेंट्स करा, जेणेकरून सरकारपर्यंत आपल्याला जुन्या पेन्शनची मागणी पोहोचली पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल एकमेकांना शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.